K D Chaudhari डाळिंब यार्ड पुणे या यूट्यूब चॅनलवर आपण सतत शेतकऱ्यांच्या मुलाखती ऐकत असतो आणि मार्केटबद्दलची माहिती घेत असतो. K. D. Chaudhari डाळिंब यार्डची जी निर्मिती झाली, त्यांची जी पायाभरणी झाली, ते पुण्यातून आज आवर्जून आमचे मार्गदर्शक की ज्यांनी आम्हाला डाळिंबामध्ये चांगली साथ दिली आणि एक चांगली उभारणी आमची डाळिंब यार्डची पुण्यामधून होत असताना त्यानंतर इंदापूर, त्यानंतर राजस्थान, गुजरात आणि नाशिक, आज यांचं आज LB Kunjir साहेब यांचं आज इथं KD Chaudhari Fruitex या मार्केटमध्ये पाहणी दौऱ्याच्या नाशिकमध्ये आल्यानंतर मार्केट पाहणीच्या निमित्तानं ते आज या ठिकाणी आलेले आहेत. आपण जाणून घेऊया की माझे 20-25 वर्षापासूनचे शेतकरी आहेत, तर आज हा जो प्रवास आहे आणि ह्या मार्केटपर्यंत आपण पोहोचत असताना KD Chaudhari या डाळिंब यार्डला आपण प्रत्येक वर्षी माल दिलेला आहे आणि ह्या मार्केटला माल देत असताना तुमच्या इतक्या वर्षाचा कायापालट ज्या वेळेस आपण बदल बदल करत गेलो आणि आज इथपर्यंत तुम्ही येत असताना तुमचा अनुभव काय सांगतोय आता KD Chaudhari डाळिंब यार्डचा?
आता पहिले कसं होतं, हे गठ्ठे लावायचे, काय म्हणतो त्याला आपण,
ढिगारे सिस्टीम, ढिगारे सिस्टीम.
हा ढिगारे सिस्टीम होती.
हा,
ढिगारे सिस्टीममध्ये त्याचा बदला निवडायचा, परत एकदा बाजार व्हायचा, परत बाजार व्यापारी घेत आणि बदला निवडायचा, असे अनेक चुकीच्या पद्धतीने होतं. सीताफळाचे असे ढीग लावायचे, त्याच्यावर बाजार व्हायचा. तर तानाजी बापूंनी हा विषय गांभीर्याने घेतला आणि शेतकऱ्यांच्यासाठी त्यांनी वजन सिस्टीम आणली. वजनावर सीताफळ आता विकलं जातं आहे, वजनावर आता डाळिंब विकलं जातं आहे आणि त्याच्यामुळं शेतकऱ्यांना योग्य बाजार मिळतो. शेतकऱ्यांना याचा खूप फायदा झालेला आहे आणि ही सिस्टम सगळ्या राज्यांनी सगळ्या ठिकाणी अडॉप्ट करावा असं माझ्या वतीने सजेशन राहील.
बऱ्यापैकी जिथनं ढिगारे सिस्टीम होती आणि ढिगारे सिस्टीममध्ये यांनी पुण्यामध्ये माल विकलेला होता आणि दरवर्षी यांचा माल मार्केटमध्ये येतोय. आज तागात एकही वर्ष असं नाही की त्यांचा मार्केटमध्ये नामा
नामा का काय म्हणतात
नामा नामा
सिस्टीम होती,
नामा नामा.
नामा नामा सिस्टीम.
नामा सिस्टीम होती आणि ह्या सगळ्या सिस्टीममध्ये डझन सिस्टीम, पाटी सिस्टीम यांनी सगळे अनुभव दिले.
हा. 40 40 नगाचा एक नामा.
हा, आणि आज तिथं आज मशीनचा जो ग्रेडिंगचा प्रयोग आज यांनी पाहिला, खरं तर हे डिजिटल मार्केट उभं केलेलं आहे. आता इथं कागद आणि पेन हा विषयच राहिलेला नाहीये. डिजिटल मार्केट म्हणजे मशीनवर टाकलं त्याचा ऑटोमॅटिक त्याचा डाटा तयार होतोय आणि बऱ्यापैकी आज टॅबमध्ये एंट्री झाली की त्याला मेसेज जातोय. खरं तर हा बदल होत असताना एक परिवर्तन हे प्रत्येक वर्षी होत गेलं आणि आज योगायोगाने आज LB Kunjir साहेबांचं या ठिकाणी नाशिकमध्ये आगमन होताना मी प्रीमियम कृषी मार्केटमध्ये आपण भेट द्यावी आणि भेट दिल्याच्या नंतर आपण जे काही बदल केले ते आपल्याही नजरेत यावे. आणि जसं आता यांनी सांगितलं की जो KD Chaudhari डाळिंब यार्डने जो बदल घडवला तो पूर्ण महाराष्ट्राने बदल घडवला पाहिजे आणि शेतकऱ्याला न्याय दिला पाहिजे. हे खरं तर साहजिक शेतकऱ्यांच्या भावना आहेत आणि ह्यांच्या रूपाने ते आज व्यक्त केले गेले.
ते रुमाल टाकायचा आणि आतमध्ये काय व्हायचं, त्यांचा मध्ये गाळा किती होता हे कोणाला पत्ता नव्हता.
होतं ते
आतला गाळा काय, शेतकऱ्यांनी नुसतं माल घेऊन जायचं.
नाशिकला पण ती सिस्टीम होती. नाशिकला पण ती सिस्टीम होती. पहिले दोनच व्यापारी होते इथं नाशिकमध्ये आणि रुमालाच व्यवहार चालायचा.
हा
ते साधारणतः माझ्या मते एक 95 90-91 सालची गोष्ट आहे.
हा, एक बोट दोन बोट काय दाबत होते आणि त्यांचा स्वतःचा गाळा किती ठेवत होते.
हा हा
95-96 सालची गोष्ट आहे.
हा, त्याच्यामध्ये गॅप राहायचा, गॅप.
हो, आता पारदर्शक फार आले, फार पारदर्शक आले.
आता पारदर्शकता आणि ओपन निलाव होतो, ओपन.
म्हणजे आम्ही 20 वर्ष कंटिन्यू डाळिंब जागेवर विकत होतो.
हा हा
हे वर्ष माझं असं आहे की पूर्ण मार्केटिंग केडी चौधरीला केली मी सगळं.
हा, नाही बरोबर आहे.
हो, पूर्ण म्हणजे जागेवरून व्यापारीने मला 10 रुपये 20 रुपये वाढून देतात सुद्धा मी जागेवर माल दिलेला नाही.
नाही नाही, त्याचा जो पाया आहे
म्हटलं मला माल मार्केट जागेवर द्यायचा नाही.
वजनावर, बरोबर,
पहिलं माझ्या 20 वर्ष डाळिंब उत्पादनामध्ये पहिल्या वर्ष मार्केटिंग, टोटल मार्केटिंग केलेली.
वजनावर माल गेला पाहिजे शेतकऱ्यांचा.
हो हो,
याचा पहिला पाया तानाजी बापूंनी घातला. नाही तर नामे लावायचे, ढीग लावायचे, मग परत व्यापारी त्यातले निवडायचे आणि परत यायचे ते म्हणायचे.
ते पुण्याच्या पद्धती. हा,
हा, ती पद्धत टोटली ड्रॉप झाली आणि आता हे चांगली सिस्टम सुरू झाली. डे बाय डे त्यांनी शेतकऱ्यांना पण अपडेट देत गेलेले आहेत आणि चांगली प्रगती त्यांनी याच्यामध्ये केली आहे.
म्हणजे शेतकऱ्याला सगळं ऑनलाईन कळतं, एका क्लिकवर शेतकरी सगळं बघतो.
अशी यथोगती प्रगती होत जावो एवढं त्या ठिकाणी सांगतो. Thank you.
खऱ्या अर्थाने आता हे नाशिक मधले शेतकरी आहेत आणि 20 वर्ष यांनी जागेवरच माल विकलेला आहे, मार्केटकडे येण्याची पसंती ठेवली आहे.
हो,
पण या वर्षी तुमचा काय अनुभव आला की जो आपल्याला भावला आणि आपण जागेवर देण्याचा निर्णयच बदलला?
काय होतं, व्यापारी ते व्यवहार करताना थोडं शेतकरी मानसिक दबाव काय असतो. हा रिटर्न माल किती काढतो नॉर्मली, आणि शेतकरी प्रत्येक 100 ग्राम वजन करू शकत नाही. बोली करताना 100 ग्राम करायची, 125 ग्राम करायची, तो जास्त फेकला जातो. मग ते एक दर पण राहतं, माल खाली करताना हा रिटर्न माल किती काढतो, काय करतो. तर इथं आल्यानंतर जी ग्रेडिंग होती खूप प्रॉपर ग्रेडिंग होती आणि ते एक समाधान वाटतं आणि एकदम छान पद्धतीने सगळं मार्केटिंग रिस्पॉन्स, सगळं पेमेंट, डिजिटल पेमेंट, सगळ्या गोष्टी खूप उत्कृष्ट आहे. पण निवांत राहतो शेतकरी. मी जवळजवळ एक महिन्यामध्ये जर माल ऐकला तर एकच दिवस मार्केटला सगळं मला फोनवर सगळं कळलं आणि एकदम पारदर्शक कारभार आहे, खूप सुंदर.
नाशिक जिल्ह्यातून निफाड तालुक्यातून, आपलं गाव कुठलं?
केडले जुंगे.
खेडले जुंगेमधून आले. नाव काय?
यादव सदाफळ.
सदाफळ, यादव सदाफळ म्हणून आपले शेतकरी जुने अगदी प्रगतशील बागायतदार आहेत. परंतु खऱ्या अशा शेतकरी ज्यावेळेस जाग्या बांधावरती सौदे कॅन्सल करून मार्केटला येतात किंवा जागेवर द्यायचं नाही हा निर्णय घेतात त्या सारखं, आणि त्यावेळेस आम्हालाही समाधान वाटतं की आपण कुठंतरी एक चांगल्या ट्रॅकवरून चाललेलो आहे आणि चांगल्या शेतकऱ्यांना अभिप्रेत होईल असं मार्केट तयार केलेलं आहे. पण आता या ठिकाणी आल्याच्या नंतर तुम्हाला असं वाटतं की दुसऱ्या मार्केटला जावं किंवा जागेवरती द्यावं, अजून काही चार ठिकाणं पाहावी?
नाही नाही वाटत, नाही वाटत, नाही वाटत, नाही वाटत.
खऱ्या अर्थानं आता केंद्रबिंदू झालाय. या ठिकाणी शेतकरी ज्यावेळेस पोहोचतो, मला वाटतं 20-25 वर्ष जे जे शेतकरी आम्हाला जॉईन झाले परत पुढे गेले ना, आणि तुम्ही सुद्धा जोपर्यंत डाळिंबाची बाग आहे तोपर्यंत आम्हाला सोडणार नाही असं वाटतं.
आणि तुमचं पुण्याचा मार्केटचा काय अभ्यास करायचो युट्यूबच्या माध्यमातून, बाकी मेसेज यायचे, पण आम्हाला पुण्यात ट्रान्सपोर्टेशन जास्त लांब पडतं, त्याच्यामुळे आम्ही नाही केलं.
हा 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 हा
माझे मित्र एक शिरूरला, ते पण मार्केटिंग आपल्याकडे करायचे पुण्याला. ऐकूनच सगळं मी यावर्षी फोटो बांधायला मी केलं, एकही फळ जागेवर दिलेलं नाही.
नक्कीच महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना तर मी नम्र आवाहन करेल की आज उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये इंदापूर आणि पुणे आहे. या तिन्ही मार्केटचा एकदा सर्वे करायला, अभ्यास करायला जरूर आलं पाहिजे. माल आणू नका, पण एकदा मोकळं पाहायला आलं पाहिजे, हे मी नेहमी आवाहन करतो. धन्यवाद.